आपण ऐकत आहात dev pawala. रामपूर नावाचं लहानसं गाव होतं. एका बाजूने खळाळत धावणारी नदी, लहान थोरांना पाण्यात डुंबायला पोहायला मज्जाच मज्जा नुसती. हिरवीगार डेरेदार झाडी, किलबिलणारे रानपक्षी, त्या त्या हंगामात चिंचा, बोरं, जांभळं, करवंद, कैऱ्या, आंबे वगैरे रानमेव्यांनी लगडलेली झाडं, थंडगार सावली, साऱ्यांची चंगळच असायची. अशा या निसर्गसंपन्न सुखी गावात राम आणि श्याम हे दोघे खेडूत मित्र राहायचे. दोघंही देवभक्त, पण भक्तीत जमीन आसमानाचा फरक. रामची भक्ती डोळस होती, तर श्यामची भक्ती आंधळी होती. त्याचं असं होतं, श्याम दिवसातून 4-5 वेळा देवपूजा करायचा. प्रत्येक वेळी खूप अगरबत्त्या लावायचा, खूप फुलं पानं तोडून देवाला अर्पण करायचा. या कामातून त्याला दुसऱ्या कामाकरता सवडच मिळायची नाही. मग शेतात काम तरी कोण करणार म्हणा. शेत पडीकच राहिलं. रानभर खुरटं गवत, काटेरी झुडपं उगवली. पीक येणंच बंद झालं. घरात धान्य कमी पडू लागलं. मुलाबाळांची आबाळ होऊ लागली. घराभोवती झाडं, फुलझाडं उघडी बोडकी झाली, केविलवाणी दिसू लागली. कारण श्याम सारखी त्यांची पानं फुलं तोडून देवाला अर्पण करायचा. मग झाडांना फुलं, फळं, पानं येणार तरी कुठून? अशा या स्थितीमुळे सारं घरदार दुःखी झालं, भकास वाटू लागलं. त्यांना खूप गरिबी आली. गावचे लोक त्याला समजावून सांगायचे, पण त्यांचं काहीही न ऐकता तो आपलाच हेका चालवायचा. इकडे रामचं मात्र व्यवस्थित चाललं होतं. त्याचीही देवावर श्रद्धा होती. तो सकाळी लवकर उठून आंघोळ करून एकदाच देवदर्शन घ्यायचा. एकच छानशी अगरबत्ती लावायचा. एक दोनच फुलं देवाला वाहायचा. देवासाठी म्हणून तो झाडावरची पानं फुलं कधीच तोडायचा नाही. आपोआप वाऱ्याने पडलेली ताजी फुलं तो मोजकीच वेचायचा. परिणामी घराभोवतालची झाडं पानं, फुलं, फळं यांनी बहरलेली असायची. वेगवेगळे पक्षी किलबिल गाणी गायचे. वातावरण कसं स्वच्छ, सुंदर, मनोरम, पवित्र असायचं. घरातले सगळेजण खूप आनंदी असायचे. चिडचिड, भांडणं कधीच नसायची. राम दिवसभर शेतात काम करायचा. शेतात भरपूर पीक यायचं. घरात धान्याच्या गोण्याच्या गोण्या लावलेल्या असायच्या.
त्याचं सारं घरदार, भोवतालचा परिसर, शेत, मुलंबाळ सगळे सगळे आनंदी होते. सारं वातावरणच हसरं पवित्र भासायचं. ते सुखी आणि समाधानी होते. रामला एकदा मित्राची म्हणजे श्यामची आठवण झाली. त्याने त्याला बोलावून घेतलं. श्याम आला. रामच्या घरचं सोज्वळ पवित्र वातावरण बघून तो अचंबितच झाला. त्याचं काय रहस्य आहे त्याला काहीच कळेना. मित्रांची भेट झाल्यामुळे त्यांना खूप आनंद झाला होता. मोजकीच फुलं अर्पण केलेला देव श्यामला एकदम हसरा भासला. त्याच्या स्वतःच्या घरचा देव पाना फुलांच्या ढिगाऱ्यातनं त्याला कधी दिसायचाच नाही, आणि दिसलाच तर भलताच रागावलेला दिसायचा. श्याम विचारात पडला. रात्रीची जेवणं झाल्यानंतर मित्र मित्र बाहेर अंगणात गप्पा मारत बसले होते. चंदेरी चांदण्यात सारं रान सुंदर, सर्वत्र आनंदमय, शांत वाटत होतं. बोलता बोलता श्यामने रामला सगळं काही सांगितलं. रामला त्याच्या अविवेकी भक्तीचं रहस्य समजलं. राम म्हणाला, देवभक्ती म्हणजे निव्वळ पूजा अर्चना नसते. मनात श्रद्धा ठेवून आपलं काम करीत राहणं हीच खरी देवपूजा असते. या पूजेला देव पावणारच. झाडं, पानं, फुलं यांची नासाडी देवाला मुळीच आवडत नाही. पानं, फुलं, फांद्या तोडल्याने झाडांना इजा होते, त्यांची वाढ खुंटते. मग कशी ती फुलं देणार? ते झाड कसं डोलणार? झाडांची निगा राखली, आपण भरपूर कष्ट केले तर सर्वत्र आनंद, सुबत्ता भरून राहील, आपली प्रगती होईल आणि मग नक्कीच देव पावेल. श्यामला आपली चूक कळली. रामला त्याच्या वर्तणुकीने, कष्ट करण्याने देव पावलाय हे आता त्याला कळून चुकलं. तो खूप आनंदाने घरी परत जाण्यास निघाला, कारण त्याला आता रामसारखेच कष्ट करायचे होते, यश मिळवायचं होतं आणि त्याला आता खरोखरी देव पावणार होता. मुलांनो, देव नेहमी सत्यपूर्वक कष्टाला यश देतो. नुसती पूजा अर्चा, पाना फुलांची नासाडी देवाला कधीच आवडत नाही, हे लक्षात ठेवा.